दहावीचा निकाल सत्तावीस मे रोजी. राज्यातील दहावीच्या परीक्षेमध्ये गुणवंत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना चॅनलतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुढील वाटचालीस शुभेच्छा. आपण पाहणार आहोत दहावीचा निकालाविषयी डिटेल माहिती. लिंकद्वारे पहा दहावीचा निकाल. तत्पूर्वी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. येत्या दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल कधी जाहीर होणार याबाबत राज्यातील पालक आणि विद्यार्थी आतुरतेने वाट बघत होते. मात्र आता ही प्रतीक्षा संपली असून दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल S S C result date दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता निकाल जाहीर होणार आहे. विद्यार्थ्यांना आपला निकाल official website H T T प्रमाण S S C result Maha H S C board dot in ह्या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पाहता येणार आहे. महाराष्ट्र एस एस सी परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल ह्या अधिकृत वेबसाईटवर जाहीर होणार आहे. S S C board result दोन हजार चोवीस ऑफिशियल महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ एच टी टी प्रमाण result Maha H S C board dot in या अधिकृत वेबसाईटवर देखील दहावीचा निकाल जाहीर दहावीचा निकाल जाहीर होणार असल्याचे अपडेट देण्यात आले आहे. एक्झाम रिझल्ट दोन हजार चोवीस ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. बोर्ड वेबसाईटवर महा result dot nic dot in ह्या ह्या लिंकवर सुद्धा आपण पाहू शकता. ह्या लिंकवर जाऊन दुसरी स्टेप, वेबसाईट ओपन झाल्यानंतर तिथे तुमचा S S C exam roll number, seat number टाका. त्यानंतर स्टेप नंबर तीन, तुमच्या आईचे नाव टाका, जे की तुम्ही बोर्डाचा फॉर्म भरताना जी स्पेलिंग आईच्या नावाची टाकली असेल ते टाका. जर आईचे नाव टाकले नसल्यास असे टाका, Enter if mother's names is not mentioned in the form असं टाका. स्टेप नंबर चार, आता व्ह्यू रिझल्ट ह्या बटनावर क्लिक करा. तुमचा निकाल स्क्रीनवर दिसेल. सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. स्टेप नंबर पाच, निकाल पी डी एफमध्ये सेव्ह करा. ह्या निकाल बघण्यासाठी लिंक आहे. पहिली लिंक आहे महा result dot nic dot in, दुसरी आहे S S C R E result M K C L dot O R G, तिसरी साईट आहे S S C result Maha H S C board dot in, चौथी आहे W W dot Maha H S S S C board dot in, शेवटची लिंक एच टी टी प्रमाण result dot D G locker dot government dot in. अशा प्रकारचे ह्या सर्व लिंक आहे. दहावीचा निकाल जाहीर होताच वरील लिंकवर पहा तुमचा सर्वात आधी निकाल.